नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आता संध्याकाळचे वाजले आहेत पाच आणि vlog आता सुरू केला, कारण की सकाळपासून कामात वगैरे सगळं घरातली कामं वगैरे सगळं चालू होतं त्यामुळे. आणि आज पण vlog मीरांसोबतच सुरू झाला, काल पण मीरांसोबतच सुरू झालेला. ए टाटा कर, टाटा टाटा कर, हां. आणि डान्स कर, डान्स डान्स कर. आ, आम्हाला सगळं येतं. मी काका म्हण काका, आत्या म्हण आत्या. अरे बाश बाश, रुक भाई रुक. हा बोल बोल बोल. काय इकडे इकडे बोल, इकडे बघून बोल. काय काय बोललास, काय बोललास? आत्या बोल. काय ना आत्या, काय काय नाही रे आत्या. काय काय नाही आत्या बोल, आत्या. आले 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 आले. शी घाणेरडा. मारू मारू मालू तुला, मालू मालू तुला, मालू काय ले तुला, मालू काय ले. मिरांश
कुठे जाय?
कर टाटा, ए टाटा कर, टाटा टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा, ए टाटा कर, टाटा टाटा कर, टाटा कर, टाटा कर. डान्स कर, डान्स डान्स कर. हा शाबास. आणि आत्या म्हण, आत्या. आत काका नाही आत्या, काका नाही रे आत्या. चा टाइम, चा चा पिते आता. अरे मी एकच कानात घातलं, हे पण बेड साफ करताना भेटलेलं मला म्हणून घातलं एक कानात. काय आत्या बोल, आत्या आत्या बोल. क्लिअर आत्या बोलवतो. फोन घेऊन गेलं त्याच्या समोर की तो आत्या बोलायचा स्टॉप होतो, नाहीतर तो क्लिअर आत्या बोलतो.
चार्जिंग माझे एकदम कमी राहिली. आता जाईन मी डान्स, आता मोबाईल चार्जिंगला लावेन. सात वाजता जायचं आहे डान्स प्रॅक्टिसला, म्हणजे साडेसहाला निघणार इथून, चालतच जायचं आहे मला. आणि तिथे गेल्यानंतर मग डान्स प्रॅक्टिसचा पण मी व्हिडिओ काढेन. डान्स यासाठी करणार आहोत कारण की पंधरा तारखे पंधरा तारखेला प्रोग्रॅम आहे. डान्स प्रॅक्टिस यासाठी करतोय कारण की पंधरा तारीखला आमचे आमचे जे ढोलपथक ढोलपथक आहेत तिथले सर आहेत आमचे भिसे सर, त्यांच्या त्यांची रिटायरमेंट आहे, सेवानिवृत्ती आहे. तर त्यासाठी मग आमचा असंच ढोलपथकच्या मुलींचा वगैरे असाच प्रोग्रॅम आहे, छोटासा डान्स, एंट्री डान्स आणि दोन डान्स आहेत, एक एंट्री डान्स आणि एक स्टेज डान्स. आता बघूया कसं काय. तर झाली आता तयारी वगैरे करून आता निघते जायला. टाटा टाटा टाटा.
तुला वाटतं सारखी व्हिडिओ चालूच आहे इकडे सारखी व्हिडिओ.
चला चला.
आता मुद्दामून जास्त करू नकोस हा का?
चुकलेली आहे, जबाबदारी काय
काय म्हणता?
नेहा लास्टला ठेवलेलं आहे नीना.
होय होय.
नेहा तर लास्टला राहिलेली.
सकाळची बा, सकाळची बा दाखव. काय बोलला मी बाबा कोणाची जबाबदारी घ्या.
नाही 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 मी दाखवतो इकडे. आम्ही आयडियल नर्सिंग स्कूलला. अजून काय समीरचा हत्या नाही पत्त्या नाही.
आणि आमच्याकडे सी करत नाही, आणि आमच्याकडे सी करत नाही, आणि आम्ही करणार डान्स प्रॅक्टिस.
आणि आणि
Let's go guys.
काय न्या शी बाबा. साक्षी आयफोन घेऊन दे.
काहीतरी बोलत ब्लॉगच्या सगळी.
साक्षी जा, लॉक फोड जा.
Let's go guys.
ए देवा, दिसतंय दिसतंय दिसतंय
हा, ती पटेली आहे का? पटेली आहे का?
शब्दांना सत्याची धार.
हा,
झाड मध्ये येता
अगं भेटत नाही का?
नाही भेटत आहे ग एवढं काय नाही, असं आपण रिअल होते दाखवायचं.
किती काय होशील
एवढं
रिअल दाखवलं तर कोणतरी घाबरून.
कुकुरा.
नाही नाही, असं नाही, असं नाही. हे बघा, हे
ती नका बिका मारतात बघ.
नाही असं असं करून ते का वाढीची लागतात.
काय काय तुझ्या पर्स मध्ये काय काय आहे?
What's काय व्हॉट्स इन your bag?
ह्या काय
Melody.
आहे सर.
मेलोडी.
मेलोडी खाजा खुद जाऊन जाऊ.
काय?
असं का अगं असा.
लगेच रिॲक्ट.
तू अ, तू काय मग तू रे पहिले रिॲक्ट झाली आहेस.
अरे हा, पटकन ते ना लक्षात नाही लागो माझ्या.
हा,
अरे काय यार.
चावी आज भेटेल ना?
ए, दुसरा मेलोडी गावला धरणे तू आहेस.
अ, मग तुला भेटेल की नाही चावी?
ते रांडेच्यानो, माझे हात दुखले.
तू आणली आहे.
हा, आणली अरे तर
So let's unpack the chocolate.
आणली आणली.
तिला बघून टेस्ट येते त्याच्यातून.
बॉटल फुटली, बॉटल फुटली.
म्हणजे हिला कुठे देत नाही आम्ही. Reason behind it.
ते नंतर ते पत्रे फोडले म्हणून.
हा.
आयफोन घेतलाय ना मी की तू माझा कॅमेरामॅन रो.
रोशनी.
कमी दाखवलंय तुला हे केलं.
अगं बाई.
अशी मैत्रीण पाहिजे खरंच ग लाईफ मध्ये.
बावन बावन.
चो किती हा?
एक किलो वाढला माझा.
त्या दिवशी कमी झालेला ना, आता एक किलो वाढला. Dance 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 dance
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
प्रॅक्टिसला आलोय खरं, पण समीर दादाच नाही आणि स्पीकर पण नाही. आयफोन इलो ना की असेच सबस्क्रायबर वाढवतोय.
अच्छा, ठीक है.
ए मका ना मी ना मका पाणी दे.
आम्ही वेटिंग करतोय.
वेटिंग करतोय, वेटिंग. टाइमने समीर आलेला आहे आणि अ, अरविंद दादा पण आलेला आहे खूप टाइमने.
हा राजा आता होणार आहे. आता शिक्षण करून आलोय.
ह्याने ह्याने सांगितलं हा आमचा शिकवणार आहे आणि ह्याने सांगितलं लवकर या सगळ्यांना.
हो काय, चला चला मा लवकर जाऊ. मी आहे जागरण करून नाही एवढं. तू चला चला जा.
तू लेट इलं.
कॅमेऱ्यात पाणी आहे.
जस्ट आता झाली प्रॅक्टिस वगैरे. जस्ट म्हणजे आम्ही थांबलेलो बस स्टॉपकडे तिथेच बाजूला. आता अजून भरपूर पाऊस येतोय. अरे इथे I I थंय थंय थांबूया.
जोर.
चल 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 चल, थांब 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 थांब.
होय होय थांब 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 थांब. जिथे आमचं आता भावपूर्ण श्रद्धांजलीचा बोर्ड लागला असता.
चला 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 चला.
तू धावतो कशा? छत्री आपल्या
<laughs> अरे होय,
अरे पण तुला कळतं की नाही यार, छत्री होती.
छत्री असताना धावते. मंद बदल नाही, मंद मंद बदल न्याय.
गाईज, पाऊस.
पाऊस, छत्री पण नाही आणली आहे.
मी आली.
धर धर धर, हे फोटो काढ. धर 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 धर.
मी तर काय सोडत नाही बाबा.
शेल्पी शेल्पी काढ शेल्पी. कधी माझा आयफोन येईल आणि मी कधी मोठी युट्यूबर इन्फ्लुएन्सर बनेन.
ओके, बाल छोडते हे.
त्यामुळे
काढ लवडे.
पण ता तुका नाही ना स्नॅपमध्ये ऍड.
मी स्टोरी लावणार इन्स्टाग्राम गरम गरम धर राहू ते काढ.
मी येऊ?
तू लावलाय.
येऊ म्हणजे ये.
ओ.
मी म्हणते भोगले. आता जस्ट मी घरी आले आणि वाजले आहेत साडेनऊ. घरी आली आणि आता फ्रेश वगैरे झाले. आली, आता फक्त जेवायचं, आता जेवेन, झोपेन. तर माझा ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय.